नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करायचा आहे. येत्या पाच वर्षात नियोजनबद्ध कामं करूया, नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचं प्रतिपादन. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रत्नागिरीतील नवीन भाजी मार्केट धोकादायक इमारत पाडण्यासाठी रत्नागिरी नगर परिषदेची कडक कारवाई. या कारवाईला गाळेधारकांनी केला विरोध. आणि जिथं राणेसाहेब आहेत तिथं कोणालाही घाबरण्याची गरज नाही, माजी खासदार निलेश राणे यांचं आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. आपल्या सगळ्यांमुळेच माझा विजय झाला आहे, मी निमित्त मात्र आहे. रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करायचा असून लोककल्याणकारी राज्यात आपला रत्नागिरी जिल्हा असलाच पाहिजे असं मत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलं आहे.
चार जूनला झालेला लोकसभेचा जो रिझल्ट निकाल आपणही ऐकला, मी ऐकला. मी तर काउंटिंगला तिथे उपस्थितच होतो.
आणि हा विजय मिळाला. मी जरी आपल्या सर्वांचे आभार धन्यवाद देत असताना अजूनही काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, नेते आहेत की त्यांचा या विजयामध्ये वाटा आहे. आमचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण, सन्माननीय उदय सामंत हे तर आहेतच, पण मी लोकसभेला उभं राहण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, माननीय नरेंद्र मोदी साहेब, मी तुम्हाला सांगायला आलो उर्वरित पाच वर्ष कशी घालवायची, कोणकोणत्या कामाने, कार्याने, कर्तृत्वाने या रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करायचा आहे ते सांगायला मी आलेलो. रत्नागिरी पण या रत्नागिरीमध्ये आमचा जिल्हा त्यालाच येतो, त्यामुळे रत्नागिरी ओरिजिनल जिल्हा. मग रत्नागिरी आमचा या महाराष्ट्रातील देशातील एक जिल्हा आहे आणि तिथला खासदार नारायण राणे जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला आहे, महसूल मंत्री, अनेक खाती यांनी खात्यामध्ये काम केलं, हाताळली, असा खासदार तुम्हाला मिळाला. बांधवांनो, खासदाराला बरंच काय वाटतं मला की या ठिकाणी या जिल्ह्याचा विकास कसा करावा, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात कसा व्हायला पाहिजे, शहरं कशी हवी, ग्रामीण भाग कसे हवे, ग्रामीण भागात पायाभूत सुविधा कशा हव्या आणि लोकांचं शहरी आणि ग्रामीण जीवन कसं असावं, सुखी समाधानी, की ज्याला शिवकालीन म्हणायचे लोक कल्याणकारी राज्य, त्यात आपला रत्नागिरी जिल्हा असला पाहिजे आणि तो करण्यासाठी मी ते खासदार म्हणून.
रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात भारतीय जनता पार्टी आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात ते बोलत होते. दरम्यान नवनिर्वाचित खासदार नारायण राणे आणि जिल्ह्यातील भाजपच्या जडणघडणीमध्ये योगदान दिलेल्या माजी जिल्हाध्यक्षांचा भारतीय जनता पार्टी रत्नागिरीतर्फे सत्कार करण्यात आला.
यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला.
अनेक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे छोटी कामं आहेत, लाख दोन लाख रुपयाच्या किमतीची कामं आज या रत्नागिरी तालुक्यामध्ये अपेक्षा केली जाते, पण ती वीस वर्षामध्ये घडलेली नाही. दादासाहेब, तुमच्या रूपाने आम्हाला आज ही संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा आपण निश्चितपणानं सोनं करून रत्नागिरीकरांना या विकासाखाली आणाल याबद्दल मला खात्री वाटते. आज अशी अनेक उदाहरणं मला देता येतील. आणि दादासाहेबांनी लीलावतीला ज्या वेळेला सांगितलं आणि परदेशात गेले माझ्या अपघाताच्या वेळेला, त्यावेळेला त्यांचं औदार्य त्यांनी दाखवलं आणि हिंदुजामध्ये त्यावेळेला माझ्यासाठी एक लाख रुपये जमा केले. कोणी केले होते आणखी? आणि मी तर त्यांच्या पक्षाचा नव्हतो, मी त्यांच्या नात्याचा नव्हतो, पण माणुसकी या भावनेतनं माझ्या कोकणचा, माझ्या रत्नागिरीचा नगराध्यक्ष जर असा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्याला मदत केली. अशा अनेक मदती त्यांनी लोकांना केल्या आहेत, लोकांचे संसार उभे केले आणि ते संसार उभे करत असताना दादांनी लोकांची दुवा घेतली आहे. काही लोकांनी आज दादासाहेबांवर मतांचा वर्षाव करायला पाहिजे होता अशी परिस्थिती होती, अशांची कामं त्यांनी केली आहेत, पण त्यांनी त्यांच्याकडे मतदानाच्या दिवशी पाठ फिरवली, त्यांना मतदान केलं नाही म्हणून कोंबडा किती झाकला तरी आरवायचा राहत नाही, तो आरवलाच. आज जर तुम्ही विकासात कामाखाली येणार असाल, आज तुम्ही या प्रवाहात येणार असाल तर या, त्यांना भेटा. त्यांच्याजवळ एवढा औदार्य आहे की ते तुम्हाला जवळ घेतील, तुमची कामं करतील. कुठल्या तरी रागापोटी कोणीतरी जर तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न केला असेल तर असे विकासापासून आणि समाजापासून बाजूला राहू नका. एवढंच ह्या समाजाच्या या निमित्ताने मी त्यांनाही सांगू शकतो. आणि दादासाहेबांनी आज जो हा सत्कार इथे होतो याबद्दल दादांचे मी एक भाजपचा आता ज्येष्ठ म्हणतात, त्यामुळे ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून दादासाहेबांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या दहा वर्षांच्या काळात लोकप्रतिनिधी विकासासाठी की विरोधासाठी निवडून गेले हे जनतेनं पाहिलं आहे. ज्यावेळी नारायण राणे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली त्याचवेळी या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला, असं मत जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी यावेळी व्यक्त केलं.
अशा पद्धतीनं राजकारण केलं गेलं की विकास होऊ होऊ द्यायचा नाही. ठराविक लोक फक्त या ठिकाणी स्वतःचा विकास करून घेत होती आणि त्याच्यामुळे येणारा कुठलाही उद्योग असो, या उद्योगाला विरोध करायचा. आज आमच्या इथली सगळी मुलं चांगलं चांगलं शिक्षण घेत आहेत, इंजिनियर्स होत आहेत, परंतु त्यांना शिकण्यासाठी दादा पुणा किंवा हायर एज्युकेशन घेण्यासाठी पुण्याला जायला लागतं, मुंबईला जायला लागतं आणि नोकऱ्या पण ते तिथंच करतात. पण इथं नोकऱ्याच उपलब्ध नाही. काही लोकांचं एवढं शिक्षण चांगलं आहे की इथं अशी नोकरीच त्यांना मिळत नाही की तो बिचारा गरिबीतनं कष्ट करून त्याच्या आईवडिलांनी त्याला शिकवलेलं असतं, परंतु रोजगार नसल्यामुळे तो लोक तो आईवडिलांपासून दूर जातो. अनेक मुस्लिम तर समाजाचे असे तरुण आहेत की जे इंजिनियर्स आहेत पण ते आखातात आहेत, ते इथं दोन दोन तीन तीन वर्ष येतच नाही. परंतु ह्याचा विचार आम्ही लोक कधीतरी करणार आहोत की नाही? ज्यावेळी लोकसभेचा उमेदवार म्हणून आपली उमेदवारी जाहीर झाली, ज्या खऱ्या अर्थानं या जिल्ह्याला आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच न्याय मिळाला, कारण या जिल्ह्याला तुमच्यासारखं नेतृत्व असणं हे अत्यंत आवश्यक होतं.
माजी खासदार निलेश राणे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आमचा संघर्ष, आमची लढाई कोकणाच्या विकासासाठी असल्याचं सांगत जिल्ह्यातील विविध विषयांना हात घालत उपस्थितांची मनं जिंकली.
आमचे कार्यकर्ते विचारतात, अहो साहेब परत रत्नागिरी? मी म्हणलं सुरुवातच त्यांनी करून दिली आहे माझी, सुरुवातच त्यांनी करून दिली. आणि म्हणून या जिल्ह्याचे उपकार कधी विसरणार नाही. म्हणून कोणी बोलवेल ना बोलवेल, कोणाला आवडेल ना आवडेल, आंदोलनाच्या सर्वात पुढे उभा राहणार निलेश राणेच असेल एवढं लक्षात ठेवा. परवाच पण साहेब इकडे जिवंत आंदोलन झालं, जिवंत आंदोलन झालं. अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की हिंदू समाज रत्नागिरीचा काय आहे तो. रस्त्यावर उतरून माझ्याबरोबर जवळपास तीन ते चार तास ही सगळी मंडळी रत्नागिरीतली आमच्याबरोबर आंदोलन करत होती. आमच्यावर केसेस देखील झाल्या साहेब, साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या. मी चारशे एक्कावन्न वा, कारण का आरोपी नंबर एक मीच आहे. पण साहेब मी तेव्हा आंदोलन जेव्हा करायच्या अगोदर पण सांगितलं होतं, गो मातेसाठी एकदा नाही शंभर वेळा माझ्यावर केसेस टाकले तरी आम्ही ह्या गो हत्या संपवणार. आणि तुम्ही काय केसेसची वगैरे काळजी करू नका, आरोपी नंबर एक मी आहे. तुम्ही ज्यांच्यावर केसेस झाल्या आणि मला तुमचं मोठेपण आहे, तुमचं कौतुक देखील आहे साहेब. साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या, एकाने मला फोन करून विचारलं नाही साहेब पुढे काय होणार. सगळे खुश आहेत, सगळे खुश आहेत. तुम्ही कसली भीती मनामध्ये ठेवू नका. माझी फक्त शेवटची विनंती करतो आणि राणे साहेबांना राणे साहेबांना बोलायचं याच्यानंतर त्यांचं मनोगत होणार आहे. साहेब तुम्ही फक्त दिल्ली सांभाळा, इकडचा रस्ता निलेश राणे आणि आमचे सगळे कार्यकर्ते सांभाळतील. तुम्ही दिल्ली सांभाळा साहेब, तुमची आता उंची इथपर्यंत गेलेली आहे की खालचं सगळं काय आम्ही बघून घेऊ आणि इकडचे कोण कोण आहेत त्या सगळ्यांना मी बघून घेणार, सोडणार कोणालाच नाही.
हा पाच वर्ष मतदारसंघ साहेब असा तुम्हाला बांधून दाखवीन. मी त्या पोस्टमध्ये पण लिहिलंय, साहेब हे पाच वर्ष लोकांनी आपल्याला सेवेसाठी दिले, तुम्ही निवडून आलेला आहात. आदर्श मतदारसंघ कसा असतो या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण दाखवू, देशाला दाखवू की लोकसभा मतदारसंघ हा कसा असतो. सेवा करायची इच्छा आहे, सेवा करायची आपल्याला इकडे लो-, लोकांनी संधी दिलेली आहे. मी परत एकदा आपल्याला सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कुठे मतदान राहिलं असेल राजेश सावंत ते आपण भरून काढू. आता तुम्ही मैदानात आलेला, चोवीस तास तुमचाही फोन चालू ठेवा, बस चोवीस तास. जसं आपला कसा कधी आपण उठलो आपल्याला माहिती आहे पिंट्याला काय बोलायचंय, प्रफुल्लला काय बोलायचंय. आता तुम्ही मैदानात उतरला त्या गोष्टीचा आनंद आहे. तुमच्या साथीला साथ देण्याचं काम निलेश राणे करेल आणि असा पक्ष उभा करू, असा पक्ष उभा करू की नेतृत्व आपल्याला सांगेल हे तुम्ही मागताय कशाला, हा मतदारसंघ तुम्हालाच द्यायचा होता, असा हा मतदारसंघ उभा करू.
दरम्यान नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा सत्कार करण्यासाठी विविध क्षेत्रातील सामाजिक संस्था, विविध मंडळं, पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते तथा राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांचा वाढदिवस रत्नागिरीत जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक श्रीमद्हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानं ध्यायेदासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्वत्रिनेत्रं प्रसन्नं महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमञ्चरात्मकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतमजं विभुं राम पातु मम तत्राता मुखं सौमित्रवत्सला जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुध मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रय।
रत्नागिरी शिवसेना जिल्हा कार्यालय आठवडा बाजार या ठिकाणी पार पडलेल्या या अभिष्टचिंतन सोहळ्याला जिल्ह्यातील शिवसेना पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई। बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई। जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई। जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई। धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
रत्नागिरी येथील नवीन भाजी मार्केटची इमारत वापरण्याकरता अत्यंत धोकादायक झाली असल्यामुळे ती पाडण्यासाठी रत्नागिरी नगर परिषदेतर्फे धडक कारवाई करण्यात आली आहे.
दरम्यान रत्नागिरी नगर परिषदतर्फे नवीन भाजी मार्केट ही इमारत खाली करण्यासाठी येथील गाळेधारकांना नोटीस बजावण्यात आली होती. या नोटिशीला दाद मागण्यासाठी येथील गाळेधारक न्यायालयात गेले असल्याचं सांगत याबाबतचा निर्णय अजून बाकी असल्यानं या कारवाईला त्यांनी विरोध दर्शवला.
उपाशी आहे. आम्ही आत्महत्या करायला इथे तयार आहोत आता, नाही आम्ही उपाशी पडणार आहे रस्त्यावर येऊन. काय असं आहे आणि कायदेशीर आम्ही कारवाई केलेली आहे. आम्ही काय देखील काही करत नाही. कोर्टात यायचे अधिकारी हजर होत नाही, नगरपालिका वकील हजर होत नाही आणि अधिकारी हजर होत नाही तारखेला. उद्यापर्यंत तारीख आहे आमची बारा तारीख. आम्ही
एकच आहे का अशी आणि एकच आहे का किती आहे बिल्डिंग सांगा. रत्नागिरीत अशी धोकादायक बिल्डिंग किती आहे?
पाडल्यानंतर ना साहेब काय झालं, आमचं आमचा काय अधिकार राहणार नाही, काहीच राहणार नाही ना मग पडल्यानंतर.
यांचे नगर परिषद किती बिल्डिंग आहे? त्याला वाद घालायचा नाही. काय तुमची कारवाई पण योग्य आहे नाही असं नाही, परंतु एक दोन दिवसांत तुमचं काही होत नाही की आमचं होत नाही. तुम्ही जर थांबले तर आम्ही काय सांगितलं, थोडा वेळ आम्हाला हे करायला टायमिंग द्या.
मी काय म्हणतो, ही वेळ येऊन देऊ नका, तुम्ही स्वतः स्वतः काढून घ्या.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करायचा आहे. येत्या पाच वर्षात नियोजनबद्ध कामं करूया, नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचं प्रतिपादन. राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रत्नागिरीतील नवीन भाजी मार्केट धोकादायक इमारत पाडण्यासाठी रत्नागिरी नगर परिषदेची कडक कारवाई. या कारवाईला गाळेधारकांनी केला विरोध. आणि जिथं राणे साहेब आहेत तिथं कोणालाही घाबरण्याची गरज नाही, माजी खासदार निलेश राणे यांचं आवाहन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.